वारी म्हणजे काय, तर इंद्रायणी आणि भीमा नदीची गळाभेट. इतकं या दोन नद्यांचं वारीमध्ये महत्व आहे.
गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
पण आजच्या घडीला इंद्रायणी नदी आणि चंद्रभागा नदी यांची इतकी वाईट अवस्था झालेली आहे. पाणी माणसांनी पिणं तर दूरच, पण जनावरांनी पिणं देखील आता मुश्किल झालेलं आहे.
तर वारकऱ्यांना हे असं अस्वच्छ पाणी त्या ठिकाणी प्यायला लागणार आहे. ही नदी राहील का नाही असा लोकांमध्ये संभ्रम तयार झालेला आहे. त्यामुळे माझी विनंती आहे सरकारला की ती मंजूर करून त्याचं संवर्धनाचं काम करावं.
अब नरेंद्र मोदी जी तो कहते हैं जल मतलब नदी सब पूरा ये करना, गंगा साफ अभियान चलाया, सब चलाया, ऐसा ही उन्होंने ये चलाना चाहिए ना, इंद्रायणी भी साफ होना चाहिए.
आणि त्यामुळं वारीचा जो मूळ आत्मा आहे तो या दोन नद्या आहेत. त्या नद्यांसाठी या अर्थसंकल्पात दादा काही केलेलं नाही. या दोन्ही नद्यांची काळजी घेण्याची गरज आहे.